नमस्कार मित्रांनो, का पूनम ताईचं काम चाललंय. घरातलं काम करायचं होतं, सारून तीन काढायचं होतं, पोथरा द्यायचा होता, पण जरा थोडी तिची तब्येतच बरोबर नाही म्हणून ते शिलाई मशीन चालू आहे काम. काय त्या साड्यांना पिको फॉल करायचं चाललाय काय नो गिरायक असंही होई पिको
पिको पिको करते साड्यांना पिको. बघा बरं कसा आहे इकडे या. काय मशीनचं तेल आणा, मशीनचं तेल आणा, तुमच्या दाजीला सांगून कटळून गेली, पण तुमचं दाजी काय आणत नाही तर बाया. हो का कशी खडखड खडखड वाजते मशीन आहे का. पिको करते साड्यांना, बाया वराडते त्या दुखण्यामुळं काय त्यांचं टायमावर काम पण व्हायना. बऱ्याच बहिणींच्या ताईंच्या कमेंट येत्या, ताई कटिंगचं दाखवा, शिवण क्लासचं पण दाखवा. तर हो मी दाखवीन, पण थांबा जरा, माझी जरा तब्येत काय ती मशीनवर बसलं की मला त्रास होतो, त्याच्यामुळे मी कमी मशीनवर बसते, पण दाखवीन तुम्हाला लवकरच. कटिंग बी दाखवीन, शिलाई बी दाखवीन. आता आमच्याकडे एवढं भारी नाही बरं का, मला तुमच्यासारखं काय माहिती जमतंय का नाही, तुमचं भारी असल. तुमची पूनम ताई खेड्या गावात जम्पर शिवती हो का. झाला बघा कार्यक्रम दोऱ्याचा,
तुटला होय द्वारा.
मग काय तर. आणि त्यात घरात इतकं गरम होतंय की सांगायची सोय नाही, सांगायची सोय नाही.
कागद टाकल्यामुळं तर जादाच गरम होतोय.
आणि अंधार गुडूप पडलाय घरात, दिसना बी, अवघड झालं या. तसंच करायचंय बळच, सुई वावाय सकट दिसना.
मोबाईलची बॅटरी लावू का मग?
हा
मोबाईलची बॅटरी लाव.
काय ना ग, मोबाईलची बॅटरी राहू दे. दिसलं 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 दिसलं. काय खालचा बिचारा येईना की, खालचा बिचारा येईना, खालच्या बिचाराला काढावा लागल वडून.
येईन येईन.
करावं म्हणलं आपलं हळूहळू हळूहळू थोडं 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 करून शिवावं म्हणलं. मशीनवर बी बसावं लागल पलीकडल्या. ही पिकोची हाय, ही तुमच्या दाजींनी पहिली ऊसतोडी आणलेली मशीन होती, त्याच्यातली काढून ठेवली बघा ती जुनी मशीन तिथं, आणि त्याच्या पिकोची मशीन टाकली या.
ऊसतोडी उचल घेऊन तुमच्या दाजीनं आणलेली मशीन आहे.
खरं म्हणलं तर त्या जुन्या मशीननी का लय साथ दिलेली आहे. तो का तिकडे कोपऱ्यात दिली टाकून टीव्हीच्या मागं. आणि अजून चालू मशीन आहे ती, तिला काहीच नाही झालेलं.
हा काढून ठेवलीत कारण की तिच्यावर उरकत नव्हतं काम. आणि सणासुदीचा तर लय त्रास राहायचा सणाचा, सण आल्यावर लय त्रास राहतो शिलाई मशीनचा. आणि मग काय उरकतच नव्हतं, मग दुसरी आणली एक मशीन. एक साडी झाली बघा. अजून हो का ही पडले ते साड्या ही मरणाच्या इथं करते आता हळूहळू हळूहळू.
आता काय दाजीचं काम बंद आहे, बारा दिवस झालं. मग निदान आता
नको आहे काहीतरी
हम्म पोटा पाण्याची द्या.
आता मग सांडग लांडग करावं म्हणती, पण आता बघू टाइम भेटण्यावर आहे अवलंबून. आता कोणचं कोणचं काम तरी करावं सांगा बरं तुमच्या पूनम ताईनी, तरी तुमचं दाजी पुरी करू लागते त्या तुमच्या भाच्या. आणि एका कोण बऱ्याच ताईंची कमेंट आलती, अपूर्वाचं पण डोकं इतर नाही, अपूर्वाला पिलूला लाडका नाही करत. तर भावांनो बहिणीनं अपूर्वाचा पिलूचा पण सुद्धा लाड करतो, पण शिवण्या बारीक आहे त्याच्यामुळं शिवण्याचा पण लाड करावा लागतो, ती बारकी आहे ना त्याच्यामुळं.
सगळ्यात लहान आहे ती.
आता बारक
आता यांना दोघींना कळतंय, बाकीच्यांना तिला कळत नाही म्हणून तिचा जास्त लाड.
ह्यांचा बी करतो, तसं काय नाही. बोलवा की शिवण्याला, ह्यांना बोलवा.
हा मला तिने बी सारख्याच येतं. हे तुमचा गैरसमज होतोय मित्रांनो, गैरसमज करून नका घेऊ.
शिवण्या, ए अपूर्वा, शिवण्या, पिलू इकडे या. कुठं गेले?
आता शिवण्या जर पोरगी असतं तर भाग वेगळा होता, पण ती बी एक पोरगीच आहे ना. तिने बी स समान सगळ्यांना तिघींना बी हक्क सारखाच आहे आमच्याकडे.
आले आले हो का आल्या.
अय झिंगरू, अयो काय अपूर्वा खाल्ली का मॅगी?
काय? हा,
खाल्ली होय.
आम्ही दोघींनी खाल्ली.
पाहिलं का मित्रांनो, आता दोघींनी बी खाल्ली.
मशीन खडखड खडखड वाजती, हिला तेल घेऊन या.
तेल घेऊन यावं लागेल मशीनला, वाजायला लागली जास्त,
आपल्याला पोटात अन्न नसलं तर आपल्याला चलू वाटाना, मग तिला काय म्हणावं बिचारीला? हा, तिला जर पियाला तुम्ही तेलच आणि ना कशी वाजती?
खडखड आवाज येते.
येतो का आवाज? येतोय का?
येतोय ना आवाज, येतोय येतोय येतोय.
आ मग आणि कसं आहे, मातीचं घर असल्यामुळं भावांना बहिणींना त्याच्यात घाण बी जाऊन बसती, त्याच्यामुळं बी ती खडखाड खडखाड करती, म्हणजे असं गदाळ घुसून बसतं त्याच्यात.
बरेच दिवस झाला ब ती मोटर बंद असल्यामुळे तापायच लागली जास्त, गरम व्हायला लागली,
ती ही आहे ना लूच झालं ही, हा
त्याच्यामुळं तसं होतं काय ते प घेऊन यावं लागेल त्याचा बेल्ट.
त्याच्यामुळं मग त्याला आहे ना नवीन आणावं लागल चांगलं.
आता ते बेल्ट उद्याच्याला मला घेऊन जावं लागेल, बघावं लागेल हाय का काय उघड. त्याचा नंबर होता ना रे त्या बा याचा नंबर, त्या म काय ते ते दुकानदाराचा, ते बेल्ट आणायला.
कुणाचा आता मी कशाला ठेवू त्या दुकानदाराचा नंबर?
नाही नाही म्हणलं ते ना मी नंबर घेतला होता ना, माझ्या देण्यात नाही राहिलं कोणचं नाव आहे काय गाव आहे गांधी.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. कशी दिसते व लुगडं मला?
भारी दिसतंय भारी.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजलाय ग, ढगांशी वारा झुंजलाय ग. आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी मीच देते टाळी, फुलं पिसारा नाच.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
ऐ नाच रे मोरा. ती मगाची साडी कुठे ठेवली?
होते ना तिथंच
ती पिवळी एक
असतं ना, बघ ना त्यात.
पिया कुठे ठेवलं ग ती? हा हा आता ह्याला ह्याला काढ. बघा कसं काय आमच्या इथल्या बायका हाय पाय साड्या घेऊन येतात लुगडी नेसायला. बघा हाय का, हाय का नाही भारी? कशी हाय
एकच नंबर साडी बाबा.
दिसती का गोड?
हम्म.
थांबा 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 थांबा, मला आहे ना ह्याच्या घड्या कराव्या लागत्याला आधी ह्या साड्यांच्या. त्यात आहे ना घरात एवढं गरम होत आहे, थांबूच वाटा नाही.
बंद करू. हो का मग मित्रांनो, ही दुसरी आपली मशीन आहे घेतलेली. त्या मशीनवर अजिबात उरकत नव्हतं म्हणून ही मशीन घेतलेली.
तिच्या बी एक जम्पर बऱ्याच दिवस झालं शिवते मी, काय त्याला मुहूर्तच लागा ना. आणि घरात बी लय गरम होतं, बसू बी वाटत नाही घरात बी. कसं होतंय हो का, खोलग पडल्या त्या खुर्च्यांनी.
काय झालं, फॅन बसा ना काय त्याच्यावर नीट?
ते काय आता इथं इथं चालू करायचं ना का. ती अर्धा शिवल्याला म्हणलं पूर्ण करून घ्यावा, बऱ्याच दिवस झालं नाचतोय अर्धाच. त्याला बी शिवायचं आहे अजून, कापावं कटिंग करावं लागते यार, भरपूर आहे तर कटिंगचं पण. आणि ती काय होतंय, ही मशनीच आहे ना, ही झाडण्यानी लोटण्यानी लय गदाळ होऊन जाऊन बसती त्याच्यात, त्याच्यामुळं लय ही होतंय त्याच्यावर. मशीन व्यवस्थित चलत नाही काय काय टायमाला. ह्याचा तर हो का हलवू हलवूच त्यालाच निम अर्धा गळून पार पायाच्या तिथलं ही झालं.
ते फुल भरल्यामुळं येत असेल ते नाही,
बऱ्याच दिवस झालं हो का ह्यो मिशनीवर हाय जम्पर, ह्याला स पूर्णच नाही अजून केला. काय करावं सांगाच आता तुम्हीच सांगा, कोणतं मन बघावं. ह्या का आता ही मशीन मला बऱ्याच बहिणींची कमेंट आहे, पूनम ताई मशीन चालवून दाखवा कशी चालती. बघा ही मशीन कशी चालती ती, एक नंबर चालती मशीन,
आवाज येत नाही या मशीनचा, अजिबात आवाज येत नाही.
आवाज फिवाज देत नाही ती, एकदम ओके चालती ती, काहीच अडचण नाही. हे काढावं काही.
कोणता जम्पर काढायचा ते होय.
बघा मित्रांनो, पूनम ताई आता ही मशीन बघा मित्रांनो कसं काय. पूनम ताई आता हे जम्पर शिवते. चा काळजी घ्या मित्रांनो.
दाखवीन तुम्हाला परत मी ह्या मशनीवर जम्पर पूर्ण शिवलेला आणि ती कटिंगचं बी दाखवीन. बऱ्याच बहिणींची इच्छा आहे की पूनमताई कटिंगचं दाखवा, कटिंगचं दाखवा. दाखवीन, कटिंगचं बी दाखवीन. टेन्शन नका घेऊ आणि तोपर्यंत आपापली काळजी घ्या आणि निवांत राहा खाऊन पिऊन, बाहेर काय पडू नका घराच्या.